आता मी माझ्या का अशी एक टेक्निक आहे अशी एक विद्या मी शिकलोय वशीकरण विद्या तिने मी आज शंभर टक्के शंभर टक्के ह्या पायाला आहे ना याच्यात टाकील गारक्यात आणि पायला घेऊन माझ्याच मजा पाय काय नाही बसण्याच

डोळ्यात पाहिजे बरं का हा मग डोळ्यात पाहिजे डोळ्यात पाहून बोलवा अण मी सांग कोणी मी नवरा चालू चाल, <laughs> चाल। नवरा काय <laughs> काम काय करायचं सांगितलं मी जे सांगितलं ते करायचं कोणाला सांगायचं नाही कर कोणी मी नवरा नवरा मन यस यस टी टी आर ओ आर एन जी स्ट्रॉंग जी। स्ट्रॉंग व कर... कर... र कोण मी करेक्ट आपल्याला पोरं किती आहे no. आता आपण तिसरं काढू चालू लगेच तिसऱ्याचा प्लॅन करायचा ना आपल्याला no. हा कारण आता दोन पोरं आहे ना आपल्याला हा पोरं चेनते एखादी no. पोरगी पण पाहिजे ना हा मग आपण तिसरे पोरगे काढायला पाहिजे आहे की नाही मग दोघं मिळून आपण तिसरी पोरगे काढू आता ना? घरी नाही वावरात काढू एखादी वावरात होते काही का नाही काही होत नाही ना नाही तो स्वामे तो नवरा आहे तुझा हुँ. कोण स्वामी नवरायला विसरली हा बरोबर सॉंग कोण सोम्या म्हणायचं कोपाटीत चालल ना टोचू तो... ना मी टोचायला आहे ना काठी नाही म्हणार घरी तू स्वाम्या राहतो ना तो स्वामीच काय करायचं हा आपण नवरा बायको ना स्वामी कोण स्वामी बरोबर कोण स्वामी सोन्या काय करणार हां स्वामी काय करणार आपण नवरा बायको हे ना आता नवरा बायको नवरा बायको इकडे वाको इकडे बस मी सांगेल ते करायचं आपण काय करणार पोरगी काढणार आहे ना हा तिची तयारी कर चाल ऐक ना इड नाही बाय कामाला तू चाल बर आपल्या घरी हा आपलं घर कुठं हा घरी तर सोम्या नाही ना तुझ्या घरी सोम्या ना आपल्या घरी हा सौम्या कोण लागत तुझा कोण नाही कोण नाही लागत ना ये इकड पाय सगळं आतून पहिलेच टाकील बस झोप तुला मी साखी शिकवी जात मी दात झोप टेन्शन मग घेऊ अरे आमला काय करू राहिला हो गो तुझ हे काय पाय धुत होते मी चेक चक्कर चेक करत होतो तिच्या होता ते एक दोन तीन चार काय चालू होत पाय येईल तुला लाज वाटत का तो नवरा सोडवून काय करू नवरा दिसत नाही होता तो वय त्या बाबा ते केलं का तो येऊ काय दिसत काढतो असं सुधारणार नाही मी आता गावात जातो नाही नाही ऐक ना ऐक ना गावात जातो पोलीस पाटील आणि सरपंचाला घेऊन येतो नाही मी काढतो तिला पाय ही का

ते, बस काय आता नवीन चालू केले हा वावरत राह त्या बराबर गोट्या हो घेऊन आला बा तिच्या नावाच तिला भूलत देऊन <laughs> ट्राय करत होतो कर खरं कर, काम करत खरंच काम करत लाभ पडला आहे ना मी नसतो आलं तर असतो काहीतरी केलं जातं तिचं बरं वाईट आहे ना नाही नसतं आता माझ्या झोपेल होता तिच्यावर नाही म्हणा तिच्यावर नव्हतं झोपे काय आरोप करू आवारून आहात नव्हते टाकेल काय फक्त असं केलं आयडिया टेक्निक पण आता मी याच्या अगोदर जर अगोदर काय केलं असेल तर काय नाही नाही केलं मी वावरात गेलो तू घेऊन तिला तिला म्हणलं व तू म्हणा व व सी सी क क र माल नको माल नको सांग माल नको सांग मी नाही म्हणणार का बरं हे मला नाही लागूत हे <laughs> मी बाबा कडे माया माणते तो मंत्र चालणार नाही तिच्या कसे चालले मलाच माहिती नाही ती पोरगी बाबा दिसते लगेच काहीतरी म्हणत होते काय पोरगी काढायची काय असं मी का? <laughs> मी काय असं कोणाच्या गाडीत पेट्रोल टाकील का नाही पण मला आता विश्वासच नाही राहिला कारण मी स्वतः ऐकलं ना तिचा तोंड ती अगोदर आहे ना तुला डायरेक्ट नवरा म्हणत होती करते आहे ना